अहो महातेली.
तेवीस वर्ष झाली माझ्या लग्नाला.
अहो ना, आलं लक्षात. मी जाणून विचारतो, कारण आजकाल तिकिटी दिल्या जाते, तर कुणबी जास्त असले तर कुणबी आले, तेली जास्त असले तर तेल आले. आता बावनकुळे आपलं काय सांगायचं, आपण पाहतो ना असंच, म्हणून मी जाणून विचारतो. मी शिंपी आहो ना, ओबीसीचं बियाणं आहो ना. धन्यवाद ताई, आपण फार सुंदर बोलले आहे. कारण महिला तयार नाहीत ना बोलायले, फक्त वडाच्याच भोवती फिरत राहतात. तुम्ही फिरता काय?
नाही.
हे वय शिक्षण किती शिकले?
माझं एम एस डब्ल्यू झालेलं आहे सोशल वर्क आणि आता एल एल बी करत आहे.
पाहिलं काकू? वा आजी, वा शांताबाई, एल एल बी समजते का काय माझं बापा, मन नाही मालूम. मी धन्यवाद देतो ताई, तुमचं संचलन ऐकल्यावर आम्हाला असं वाटे आम्हाला कायलच बोलावलं येईल म्हणून, आणि तुम्ही गोड संचलन करता, क्या बात है. हा, धन्यवाद माबाई.
टाळ्या.
आपल्या काकाची नेसली.
माहेरची साडी नेसली माहेरची साडी, सासरलाही बहीण निघाली भावाची लाडी, नेसली माहेरची साडी,
बसा बसा माबाई. म्हणून माझ्या बहिणींनो, शिक्षण बाबासाहेब आंबेडकरांनी, सावित्रीबाईनं, ज्योतिबानं, शाहू महाराजानं, गाडगे बाबानं, तुकडोजी महाराजानं शिक्षणाले महत्व दिलं.
माहेरची साडी.
मी काऊन जाग्यावर आहो? माझा मुलगा डॉक्टर आहे, गजाननचा मुलगा बी फॉर्म आहे, सुंदर गायक आहे. तुम्ही युट्यूबवर बघा, पियुष पाल, गजानन चिंचोळकर. माझी नात आहे आठ वर्षाची, श्रीमयी धर्मपाल चिंचोळकर, सुंदर क्लासिकल गाते. आता मला जावई आलेले आहेत लाखनीत, ते नृत्य, डान्स, क्लासिकल, कथ्थक वगैरे शिकवतात. मला आनंद वाटला. आज रेस्ट हाऊसला भेट झाली. आहेत का इथं जावई? नाही आले नाहीत वाटते. ते कथ्थक शिकवतात, लग्न आहे त्यांच्या साळ्याचं म्हणून आलात. मी त्यांनाही धन्यवाद देतो. हे तुम्हाला असं वाटेल की गजाननचं लग्न नाही झालं बुवा, बाईसारखा आवाज आहे, हा नक्की टोल नाक्यावरचा असा. गजाननले तुम्ही तृतीय पंथी समजू नका. गजाननले तीन गजाननले तीन दोन मुली आणि एक मुलगा आहे, यांनाही वाट पाहिली आणि मी गुन्हेगार आहो. बाबू, गजाननचा आवाज बाईसारखा आहे, पण त्याचं तुम्ही लावणी ऐका, असा गजब म्हणते गौतमीची आठवण येते.
आपलं मनोरंजनामधून भंजन आहे ना. आणि तुम्ही माझ्यावर प्रेम केल्यामुळं या एवढ्या नऊ खंजेऱ्या वाजवतो मी. पहिले एक वाजव, मग दोन.
या रावजी बसा भाऊजी, या रावजी तुम्ही बसा भाऊजी.
कीर्तन आहे ना बाबा, काऊन कचर करत भाऊ? तेच तर मगा सांगितलं तुम्हाला. या ग्राउंडवर जर दोन चार पोरी नाचवल्या असत्या ना आणि गौतमीला बोलावलं असतं तर मारामाऱ्या केल्या असत्या, इतकी गर्दी जमा झाली असती. कीर्तन कोण आहे की? भजन म्हणजे मरण समजतात आणि कीर्तन म्हणजे डेमोक्रॉन आणि ऑर्केस्ट्रा म्हणजे वीस वीस झिरोचं खत आणि तमाशा म्हणजे अठरा अठरा दहा प्युअर रासायनिक खत. पण हे तर तुम्ही पांडवासारखे लोक, शंभर कौरव टिकले की पाच पांडव. हा, बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे, वामन दादा अरे तुझ्या विचाराचे मला पाचशे लोक नको रे बाबा, मला फक्त भीमा तुझ्या विचाराचे
जरी पाच लोक असते
तलवारीचे तयाचे. शिवाजी महाराजाचे मावळे किती? ते काय लाखाची गर्दी होती काय? अरे त्यांचे मावळे अलग अलग जातीचे होते, मुसलमानही त्यांचे सोबती होते. हे आता फालतू आगा लावणं चालू आहे. मी तर त्या बांगलावाल्याला म्हणतो, आमच्या कोण्या हिंदूच्या माणसाले महाराजाले त्रास देऊ नका, तिकडे तुम्ही त्रास देता. अरे हिंदू, मुसलमान, बौद्ध, ख्रिश्चन या जगात पहिले पहिल्यांदा जगात कोणी मुसलमान झाला की बौद्ध झाला की बामण झाला की महार झाला की मांग झाला, पहिले एक जोडपं पैदा झालं, एक माणूस आणि एक बाई. मग तिथून त्याचं राईस मिल चालू झालं.
इंसान न खाता गंदुम का दाना आणि पैदा न होता ये कतवार खाना. एकशे चाळीस कोटीवर गेलो बाबू आपण, एकशे चाळीस कोटीवर. पण पहिल्यांदा तर एकच होता ना, बाईन माणूस नरन मादी, आणि मग वाढलं. काय आलं रे? पण आपण बाबू आपल्या लोकाईत आगा लावणं चालू आहे. तुमच्यामध्ये बौद्धही आहेत, हिंदूही आहेत, मुसलमानी आहेत. एखाद्या मुसलमानानं उभं राहा
असल तो उभे राहा.
असल एखादा है मुसल, क्या बात है, मुझे ऐसा लगा मुसलमान नहीं, साला लोग आगा लगा रहे, इस्लाम खतरे में है, हिंदू धोखे में है.
हाय हाय होय आता
अबे चोटे यहाँ पे लाखनी में आके देख, दिव्यांग में हिंदू ना मुसलमान है, इंसान की औलाद है, तू इंसान बनेगा.
इंसान बनेगा.
आओ दादा, वंदे मातरम.
आओ. वंदे मातरम,
समजले आई? कायले आले रे इथे हिंदू मुसलमान बौद्ध ख्रिश्चन सोनार चांभार माळी.
वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, मातरम, वंदे मातरम, हो वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम.
अरे आमची माय आहे भारत माता. चलते हातानं. वा वा, वो भी दिव्यांग है. टाळ्या वाजवा. सलाम वालेकुम, राम राम, जय भीम, I love you, दंडवत. आपका नाम क्या है दादा?
ए माइक लो.
क्या बात है, मुझे जरा मजा आ गया. आप नहीं मिलते थे तो लोग मेरे को बोलते थे तू तो म्हणते हिंदू के कीर्तन में मुसलमान का है.
मा
ये देख देख रे,
माझं नाव एजाज अली नबी अली सय्यद, मूळ गाव माझं जीवनापूर, तालुका कुही, जिल्हा नागपूर. मागच्या वीस वर्षापासून मी
तिकडे पा, तिकडे तिकडे दिसले पाहिजे.
मागच्या मागच्या वीस वर्षापासून मी भंडाऱ्यामध्ये राहतो. मी गोसेखुर्द प्रकल्पग्रस्त आहो. आमची अडीचशे तीनशे एकर जागा होती. आम्ही त्या गावचे पाटील पांडे होतो. पण हे काय झालं, गोसे धरण आलं आणि आमचं सर्व मरण झालं. तर मग आम्हाला न्याय मिळासाठी बा कोणता नेता पकडावा आता? इकडे आम्ही पकडला बा प्रफुल्ल भाईले, तोही कामात तेही कामात नाही आले. इकडे गडकरी साहेब होते, तेही कामात नाही आले. मग एक दिवस माझ्या मित्रानं म्हटलं का नाही बा आपण रवी भाऊनले बच्चू भाऊ येत आहे म्हणे, तो ते काही आपल्यासाठी करू शकतात म्हणे. दोन हजार सतराची गोष्ट डिसेंबरची. तर मग गेलो आम्ही बच्चू भाऊकडे. नाही रे म्हणे, तुम्ही काही सांगता म्हणे, एवढे एवढे मोठे माणसं म्हणजे असे कसे करतील म्हणे, बरोबर दिला असतील म्हणे तुम्हाला मोबदला. मग पूर्ण कागदपत्र दाखवले महाराज. तर भाऊले हे झालं, हो म्हणे खूपच अन्याय झाला. तर मग भाऊने जो घेरला आमदार निवास आणि मग झाले ते प्रस्ताव तयार. आणि मग आला सर्वायला लक्षात का नाही बा आता आपल्याला बच्चू भाऊ सारखे नेतृत्व त्याचे गुण ठेवणारे माणसं पाहिजेत, हे लक्षात आलं सर.
पण पाळलं ना बाबा.
हो.
अरे भंडारा जिल्ह्यात बाबासाहेब को गिरा डाला, अब क्या बाकी रहे? आपको धन्यवाद देता हूँ, तुमने पूरी गोसे खुर्द की हिस्ट्री बताई. अच्छा, गोसी खुर्द में, गोसे खुर्द डैम में जिसके स्टेट गई वो श्रीमंत हो गए कि चुनकर आने वाले पूरे महाराष्ट्र में?
नहीं, वो तो ये हो गए.
चुन के आने वाले पूरे महाराष्ट्र में देखो.
हाँ, पूरे थे वो ठेक लहा छोटे छोटे ठेकेदार थे ना, वो आमदार खासदार बन गए.
ए,
छोटे छोटे ठेकेदार थे वो आमदार खासदार.
इतना मारो मत रे, इतना मारो मत रे, क्यों मार रहे? आलं लक्षात? आता अजूनही तुमच्या लक्षात येईन जरा.
उदाहरण म्हणजे बंटी भांगडिया.
पाच साल तो होंदे हो ठाला विठ्ठल. अरे सत्कार करेंगे ला. तुम बोलेंगे ये स्पेशल मेरे लिए लायक है. मैं रोजाना मुसलमानों का सत्कार करता, मुझे आग लगाना मालूम नहीं, आग बुझाने वाला हूं. मेरा नाम आग बुझाने में आएगा.
बच्चू बाब.
मैं कोई बड़ा महाराज नहीं, लेकिन आग बुझाने में मेरा नाम आएगा जब इतिहास लिखे जाएगा.
नहीं नहीं, आप
वंदे
टाळ्या.
वंदे मातरम.
वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम,
भाऊ कोण काय था? अरे आम्ही एका मायचे लेकराव. शिवाजी महाराज की मूर्ति देशपांडे साहब ने मुझे देने के लिए लाया. कोई लोग मुझे पैसे देते, कोई साड्या देते, कोई फेसबुक पर पैसे भेजते. महाराज तुम्ही साड्या वाटतात आमच्याकडून. एका पटवार ग्रामसेवकानं पाठवले काल दोन हजार रुपये. बाबू आज मला देशपांडे साहेबानं शिवरायाची मूर्ती आणली. कशासाठी? सत्यपालले देण्याकरता. मला काही नको, कारण न मांगे मला ना मागू, मला काही नको. देशपांडे साहेब तुम्ही लोक रुग्णाच्या कामी येता हेच तर बरं आहे. एवढी महाग मोलाची मूर्ती आणली मला द्यासाठी. वंदे मातरम.
वंदे मातरम.
बोलो माझी जाऊनी.
दिया हमें सुंदर शिवाजी राजा, माँ जिजाऊ ने दिया हमें सुंदर शिवाजी राजा.
मी देशपांडे साहेबांना विनंती केली, मला नका देऊ.
देखो रे देखो बजाया उसने, देखो रे देखो बजाया उसने गद्दारों का बैंड बाजा रे. माँ जिजाऊ ने दिया हमें सुंदर शिवाजी राजा, माँ जिजाऊ ने दिया हमें सुंदर शिवाजी राजा.
आमचे नवनवीन व्हिडिओ बघण्याकरता आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला अधिकाधिक शेअर करा.
माँ के चिंतन से मिलती है शक्ति युक्ति बुद्धि, माँ के चिंतन से मिलती है शक्ति युक्ति बुद्धि. एक बार ही जाकर देखो, एक बार ही.